तर आणखी एक भाकीत वडेट्टीवारांनी वर्तवलंय. दहा तारखेनंतर नवा नवरदेव राज्यात दिसेल...अनेक जण बाशिंग बांधून कपडे शिवून बसलेत असा गौप्यस्फोट विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. यावर शिरसाटांनी वडेट्टीवारांवर पलटवार केलाय. दहा तारखेला मुख्यमंत्री बदलतील अशी काही जण स्वप्न पाहतायत, तर काही लोक स्वप्न पाहून थकलेत. आता नव्यानं राजकारणात ज्योतिष सांगणारे आलेत, मात्र पुढच्या निवडणुका शिंदेंच्याच नेतृत्वात लढू असं शिरसाट म्हणाले.
नाही, दहा तारखेच्या निकालानंतर नवीन नवरदेव महाराष्ट्राच्या बाहुल्यावर बसेल असं वाटतं.
मुख्यमंत्री बदलणार
असं चर्चा तर जोरात आहे. त्या चर्चेचा भाग म्हणून मी सांगितलं आहे.
मला माहिती असतं.
अनेकांनी अनेकांनी बाशिंग बांधून दहा तारखेनंतर ठेवलेले आहे.
दहा तारखेला मुख्यमंत्री बदलतील याबद्दल काही लोक स्वप्न पाहतायत. आता एक एक जणांनी स्वप्न पाहिले, ते सगळे थकत चाललेले आहेत. संजय राऊत स्वप्न पाहतात, कधी तो आदित्य स्वप्न पाहतोय आणि ज्योतिषी सांगणारे अनेक जण राजकारणामध्ये आता नव्याने तयार होत चाललेले आहेत. पण तुमच्या माहिती सांगतो, कोणत्याही प्रकार प्रकारचा बदल होणार नाही. येणारी लोकसभा आणि विधानसभा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच लढवले जाणार आहे.